ओम गं गणपतये नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गणेश स्थापनेनंतर ओढ लागते ती गौरी आगमनाची. घरोघरी गौरींचं आगमन होत असतं. तर मग हे गौरी आगमन नेमकं कधी करावं, त्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे, तसेच कोणती वेळ गौरी आगमनासाठी टाळायची आहे, राहुकाळ कोणता आहे, ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुभमुहूर्त जाणून घेणार आहोत गौरी आगमनाचा. तर चला मग सुरू करूया. तर गौरीचं आगमन हे अनुराधा नक्षत्रामध्ये होत असतं. तर अनुराधा नक्षत्र प्रारंभ होत आहे नऊ सप्टेंबरच्या सायंकाळी सहा वाजून चार मिनिटाला आणि अनुराधा नक्षत्र समाप्त होत आहे दहा सप्टेंबरच्या रात्री आठ वाजून चार मिनिटाला. तर मग आता जो गौरी आवाहनाचा, गौरी आगमनाचा शुभमुहूर्त पाहूया. तर दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते सायंकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत गौरी आगमनाचा शुभमुहूर्त असणार आहे. परंतु या दरम्यान राहुकाळ देखील आलेला आहे. तो राहुकाळ देखील आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्या दरम्यान गौरी पूजन तसेच गौरीचं आवाहन आगमन आप करणे आपल्याला टाळायचं आहे. त्याआधी व त्यानंतर केलं तरी देखील चालणार आहे. तर तो राहुकाळ असणार आहे दहा सप्टेंबरच्या दुपारी तीन वाजून तेरा मिनिट ते चार वाजून छत्तीस मिनिट असा हा राहुकाळ असणार आहे. हा काळ आपल्याला टाळायचा आहे. तर अशा पद्धतीने या शुभ मुहूर्तामध्ये आपण गौरीचं आगमन करू शकता. तर मित्रांनो, आजची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.